सर्वांना आज आपण बनवूया टिफिनसाठी झटपट अशी कोबूची भाजी सुकी. तर इथे मी अर्धा किलो कोबू असा बारीक चिरून घेतला आहे, त्याला धुवून घेऊया स्वच्छ. तर इकडे आपण कढईमध्ये 2 चमच तेल टाकले. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं. त्यानंतर 1 चम्मच राई टाकूया. राई छान तडतडून द्यायची. त्यानंतर आपण इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेतल्यात बघा, ते टाकायच्या आता. तर भाजीला खूप छान चव येते आणि झटपट आणि साधी सोपी टिफिनसाठी आपण 5 मिनिटाच्या आत मुलांना ही बनवून देऊ शकतो. त्यानंतर आपण याच्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या टाकल्या. तर मी बारीक चिरत नाही का अर्ध्यालाच तुकडे करून टाकते, कारण आपण पटकन काढून देऊ शकतो मुलांना. 10-12 कढीपत्त्याची पाने टाकलेत. एक बारीक कांदा चिरून घेतला होता. कांदा आपण छान गुलाबी रंगावर भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मी फास्ट ठेवली इथे. कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपला बघा छान असा भाजलाय. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चम्मच हळद टाकूया. आणि इकडे मी याच्यामध्ये ना चण्याची डाळ मी 4 तासापूर्वी भिजत ठेवली होती. तर इकडे बघा चण्याची डाळ आपली ही 2 ते 3 चम्मच एवढी चण्याची डाळ आहे. तर छान भिजून घेतलेली आपण. भिजून घेतली की पटकन शिजते भाजीमध्ये, त्यामुळे आपण ही भिजून घेतली होती. आता 1 मिनिट आपण ही डाळ पण छान परतून घेऊया. आता याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. त्यानंतर आपण कोबू धुवून घेतलेला तो टाकायचा आहे. मी बारीक बारीक असा मस्त चिरून घेतलेला आहे बघा कोबू, म्हणजे पटकन शिजेल 5 मिनिटात. त्यानंतर आपण याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया. आणि आता हे कोबू आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही याच्यामध्ये, वाफेवर बनवायचं आहे. पाणी टाकलं ना तशी भाजीला म्हणावं तशी चव लागत नाही, त्यामुळे वाफेवर बनवायचं आहे. आणि आपण धुवून घेतलं ना कोबू, तर स्लो गॅसवर छान शिजवलं ना तर एकदम मस्त शिजतो, खाली लागत नाही काही नाही. तर हे बघा कोबू आपण व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 5 ते 6 मिनिटांसाठी स्लो गॅसवर शिजून द्यायचं आहे. हे बघा 5-6 मिनिटांमध्ये आपली भाजी दाखवते तुम्हाला, एकदम मस्त अशी तयार झाली. हे पहा अजिबात खाली चिटकलं नाही काही नाही. हे बघा फक्त वाफेवर ही आपली भाजी तयार झाली. डाळ पण एकदम मस्त शिजली मऊ. आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यात वरून कोथिंबीर टाकूया. ते एकदम झटपट आणि साधी सोपी आपली ही कोबूची भाजी टिफिनसाठी तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.